तेव्हा म्हणावं मी मिळवलं, तोपर्यंत मिळवलं असं म्हणायचं नाही. मग अजून आपल्याला किती मोठी मजल गाठायची याचा ज्याचा त्याने आपल्या साधनेच्या काळात विचार करायचा. म्हणून तुकोबाराय म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार. बाकीचे उपकार जग करत असतं, नोकरी दिली, पैसा मिळाला, जन्म दिला, आई वडील मिळाले, लग्न झालं, पत्नी मिळाली, मुलं बाळं झाली, ती कशी आपल्यावर उपकार करतात ते आपल्याला माहिती आहे, हे सगळे आपल्याला कळतात. पण संतांचे उपकार तुम्हाला घेऊन ते परब्रह्म बनवतात, भगवंतच बनवणार. एक आगळी किमया आहे. नेहमी पहा की परिपूर्णरित्या बदल करून परीस लोखंडाचं सोनं करतं, पण परीस लोखंडाला परीस बनवत नाही. संत मात्र कसलाही येवो, खटनट यावे, शुद्ध होऊन या जावे, दौंडी पिटवी भावे चोखा मेळा. तुम्ही कसे असलात तरी सद्गुरूंच्या सानिध्यात गेला तर आपल्यामध्ये हळूहळू क्षणक्षणे कणकणाने परिवर्तन होत जाऊन एक गुरुपौर्णिमा झाली की पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत अनुग्रह मिळाल्यापासून आपल्यात काय बदल. आणि बरीच वर्ष गेली असतील तर या पंचवीस वर्षात तीस वर्षात आपण आपल्या सद्गुरूंच्या सानिध्यात आलो तर त्यांनी जे जे सांगितलं ते ते हे मी माझं स्वतःच सांगते, तुम्ही सुद्धा तसं चिंतन करत असाल. त्यांनी केलेले उपकार सांगता येत नाही, शब्दात मावत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार, मोठा उपकार आहे. मज निरंतर जागविते, उत्तिष्ठित जाग्रत प्राप्य वरान बोधत, होईबा जागा होईबा जागा, नको वापसू वाऊगा, आता उघडी डोळे जरी अद्यापी न कळे, मातेच्या खोळे दगड आला पोटासी. जाग करतात संत, एक दृष्टी देत असतात. मी विनोदाने नेहमी सांगते की जनावरांची पिल्लं असतात ना, म्हणजे कुत्र्याची, मांजराची, सिंहाची, काहींचे डोळे दहा दिवसांनी उघडतात, काहींचे डोळे महिन्याने उघडतात, काहींचे डोळे दीड महिन्याने उघडतात, पण माणसाच्या पिल्लाचे डोळे जन्म गेला तरी उघडत नाही. आणि ती दृष्टी उघडण्याचं काम सद्गुरू करत असतात. की तू जागा उत्तिष्ठित जागृत, कळतच नाही कोहम कसविदम जातसी, कोण आहे मी, कशा करता आलो, मी करायला काय पाहिजे. संसार प्राप्त कर्तव्य कर्म पूर्व प्रारब्धानुसार आपल्या जीवनामध्ये घडत असतं, त्यात तुम्हाला काही करता येत नाही. फेरबदल करू म्हटला तरी संसार तुमच्या प्रारब्धानुसार होणार, त्याच्यात बदल गुरुकृपेने पण नाही आणि तुमच्या प्रयत्नाने पण नाही. पण आपला अहम देऊन ब्रह्म होणं, आपलं जीवस्वरूप विसरून आपण शिवस्वरूप होणं, आपलं शिष्यत्व विसरून आपण गुरु होणं. नदी सागरा मिळाली सागराची झाली, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, अशी जी एक स्थिती असते ना, ते त्यांचे उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागृती. प्रत्येक दिवशी शांतपणे रात्री अंथरुणावर पडलं ना की आपल्या सद्गुरूंना आठवावं आपण.
कसे बोलत होते, कसे सांगत होते, त्यांनी काय करायला सांगितलं, मी दिवसभर काय करत होते, काय करायला पाहिजे. इतकी वर्ष झाली माझ्यामध्ये परिवर्तन, राग तसाच आहे, लोभ तसाच आहे. म्हणजे एवढंसं भांड गेलं ना तरी मनाला इतकी हुरहुर वाटते की माझ्या घरातलं भांड गेलं, माझ्या घरातलं भांड ज सगळं द्यायचंय, पण जर आपला हा मोह सुटत नसेल, लोभ सुटत नसेल, अर्जुनासारखा आपल्याला सुद्धा म्हणता यावं, नष्टो मोहा स्मृतिर्लब्ध्वा तत्प्रसादात मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहा करिषे वचनम तव. तू सांगशील तसं करेल, बोलविसी तैसे बोलेन वचन, माझा अभिमान कासयाचा, खेळविसी तैसा खेळेन साचार, तूची सूत्रधार बाहुले मी. आयुष्यामध्ये अशी पूर्ण स्थिती आपल्याला प्राप्त झाली ना तर गुरुपौर्णिमा आपली खूप चांगली साजरी झाली अशी आपल्या मनाशी खूणगाठ बांधावी. कारण मज निरंतर जागविते, काय देणार त्यांना, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. एखाद्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यांना काहीतरी आपण प्रतिपरत द्यायला हवंय. शब्दाने असावं, ध्यानाने असावं, स्तोत्राने असावं, आरतीने असावं, मंत्राने असावं, आणि जीवनातल्या आपल्या प्रत्येक पाऊल टाकत असताना त्यांच्या इच्छेनुसार टाकावं. मागे पुढे आहेत ते, आपल्याकडे पाहतायत ते, आपल्याला त्याची जाणीवच राहत नाही. आपण आपल्या अंतकरणाप्रमाणे वागत राहत असतो. पण सद्गुरूंचं शिष्यावर इतकं लक्ष आणि इतकं सांभाळतात ते, निरंतर जागवत असतात. त्यांना देण्याच्या बदल्यात आपल्याजवळ काही नसतं. काय देणार ना, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. अगदी शेवटचं देणं आज तुकाराम महाराज सांगतात, ठेविता हा पायी जीव थोडा. तुमच्याजवळ जास्तीत जास्त मोलाचा तुमचा जीव की जो आपल्याला आवडतो, आपल्या जीवाला कुठेही धक्का बसू नये असा संसार करतो, सगळ्यांशी वागतो, असा जो सांभाळलेला जीव आहे ना, तो जीव द्यायचा आणि शिव व्हायचा. मग जीव द्यायचा म्हणजे मृत्यू नाही आहे, जीव द्यायचा म्हणजे अहंता गेली पाहिजे, मी माझं संपलं पाहिजे, मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता, मी तू पण एकच हो, एक जगन्नाथा हे प्रार्थना केली स्वरूपानंद स्वामींनी सुद्धा. परात्पर सद्गुरू आपल्या सर्वांच्या ते की काही नको माझ्याजवळ, अहम हा नकोच आहे. तो अहम घालवणं ही फार मोठी प्रक्रिया आहे. तो घालवायचा असेल तर सहा मध्ये तो मिसळायचा, सहा अहम ते ब्रह्मतत्व मी, म्हणून सोहम साधना आपला नाथ संप्रदायाची साधना ती की स अहम ते परब्रह्मतत्व आहे, मी जीव नाही, मी शिवस्वरूपच आहे. आणि याची नित्य जाणीव ठेवली ना तर मग आपल्याला कळेल काय द्यावे यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. तो सुद्धा थोडा आपण त्यांच्या पायी दिला तर जीव, त्यांच्या कार्यात दिला तर, त्यांच्या स्मरणात दिला तर, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आयुष्यभर आपण तसं वर्तन केलं तर मग तो त्यांच्या पायी जीव ठेवला होईल. बाकी ठेवू नका, ते प्रतीक आहे.
पेढे ठेवणं, नारळ ठेवणं, उदबत्तीचा पुडा ठेवणं, एखादं फूल ठेवणं, फार तर एखादं जाडजूड पाकिट ठेवणं, हे उपचार आहेत बाहेरचे. यातून त्यांना काही नको असतं. पण तुम्ही जर म्हणाला त्यांना सद्गुरूंना आपल्या आजच्या गुरुपौर्णिमेला ना मला कळलं की तुम्हाला काय द्यायचंय, तया अहम वाचा चित्त अंग देवोनिया शरण रिग महोदधी का गांग रिगाले जैसे. अहम वाचा चित्त अंग सगळं देऊन जशी गंगा समुद्राला मिळते ना तसं आपलं आयुष्य सद्गुरूंच्या पायामध्ये मिसळून जावं, त्या चरणांच्या जवळ मिसळून जावं. हे शरीरीची माती मिळवी न ते क्षिती जेत श्रीचरण ठाती आराध्यांचे. ज्ञानेश्वरीच्या तेराव्या अध्यायामध्ये गुरुनमनाच्या इतक्या गुरुसेवेच्या इतक्या ओव्या आहेत सुंदर की गुरूंची सेवा करावी म्हणजे काय करावं, शरीरातला वायू कुठे सोडावा, शरीरातलं जलतत्व कुठे सोडावं, शरीर कुठे समर्पित करावं, सद्गुरूंची सेवा कशी करावी, गुरूंच्या विषयी किती प्रेम असावं, ते दिशेकडून येत असे वारा, देखोनी धावे सामोरा, आड पडे म्हणे घरा बिजो कीजे. गुरुग्रहीचं वारं जरी आलं ना तरी त्या वाऱ्याला तो पुढे जातो, तिकडून वारा आला का ये ये. आपण गुरुचा एखादा शिष्य आला नव्हे, गुरु आले तरी विचारतो की तुम्ही आला का, ठीक आहे, पण आता मला जरा वेळ नाही, आपण उद्या भेटलं तर चालेल का? हे नाहीये. ते जे समर्पण आहे ज्ञानोबरायांचं गुरुसेवेचं, आचार्य उपासना या पदावर त्यांनी केलेलं संपूर्ण गुरुसेवा म्हणजे काय, गुरुपौर्णिमेला त्या संपूर्ण ओव्यातून आपण समजून घेतलं तर काही एखादी या वेळा श्री गुरुच्या खेळा लोन करी सकळा जीविताचे. चुकून गुरूंनी काय सांगितलं तरी कल्याण छाटी, कल्याण एवढे शहाणे नव्हते आपल्यासारखे की गेली ना गुरुजी जुनी झाली होती जाऊ देत आता मी तुम्हाला नवी घेऊन देतो. कल्याण छाटी म्हणलं की कल्याणनी सज्जनगडच्या त्या कड्यावरून उडी टाकली, खाली पडलेली छाटी उचलायला. कसं ते काही एखादी वेळा श्री गुरुच्या खेळा लोन करी सकळा जीविताचे. कसं दिलं असेल ज्ञानोबरांनी निवृत्तीनाथांना आपल्याला कसं देऊन दिलं असेल, स्वामी माधवनाथजींनी स्वरूपानंदांना कसं दिलं, सुषमाताईंनी स्वामीजींना स्वतःला कसं दिलं, आपले प्रत्येक गुरु आपल्या सद्गुरूंना कसे देत असतात याचं थोडं चिंतन केलं ना मग आपल्याला कळेल की ठेविता पायी जीव थोडा, अति अल्प जीव, काय आपला जीव, काय त्याची किंमत आहे आपल्याला वाटतं एवढं, पण तो त्यांच्या त्यांनी समर्पित करणं का करायचं हे, असं काय ते करतात. सहज बोलणे हित उपदेश, सहज जरी बोलले ना तरी आपलं खरं हित दाखवतात. माय बापे सांभाळती लोभाकारणे पाळते, आई वडील लोभाकरता पाळतात. आपण अशा केसेस पाहतो की आई वडिलांनी मुलांवर सांभाळत नाही म्हणून केस लावलेल्या.
निरपेक्ष प्रेम करणारी आई वडिलांची एक जातीकुळी असून सुद्धा अशी एक परिस्थिती येते की पुत्राला सुद्धा चुकत असेल तर चूक दाखवणार आहे, पण सद्गुरू शिष्याला त्याची चूक कधीच दाखवत नाही, कधीच सांगत नाही. त्या चुकीचं उन्नयन करतात, सांभाळून घेतात, तो कसा मोठा बनेल ते पाहत असतात. आणि तेवढ्याकरता आपण त्यांचं सहज बोलणे, सहज बोलत असतात, कळणार नाही. किती वाक्य ताईंची तुम्ही ऐकले असते तुमच्या कानात आहे, आज बसल्यावर सहज आठवा की त्यांचा अर्थ काय, स्वामीजी आमच्याशी बोलायचे त्याचा अर्थ काय, मामासाहेब दांडेकर बोलायचे अर्थ काय, जे पी वासवानी बोलत होते अर्थ काय, सारे संत बोलतात त्याचे अर्थ काय, सगळे संत तर सद्गुरूच आहेत ना. मग ते सहज बोलणं, ज्ञानेश्वरीत काय लिहिलं, दासबोधात काय लिहिलं, हरिपाठामध्ये काय, एकनाथी भागवतमध्ये काय, त्या प्रत्येक बोलण्यात हिताचा उपदेश आहे, बाकीचे उपदेश हिताचे नाही. हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध, त्याला हित समजायचं, खरं हित ते. आपुल्या हितात जो असे जागता तो धन्य आहे खरोखर. सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविते. म्हणजे हे सांगताना अंतकरण भरून येतं. गुरु शिष्यासाठी किती कष्ट घेत असतात म्हणून तुम्हाला सांगू, फक्त कळत नाही आपल्याला. प्रत्येक सद्गुरूला शिष्य पूर्ण होईपर्यंत पूर्णता नाही, त्यामुळे ते त्याच्याकरता जे लागेल ते कष्ट घ्यायची तयारी असते. तुम्ही नुसतं ठरवा की आपण त्या दिशेने पाऊल टाकायचं आहे. ते सांगतात तू एक पाऊल माझ्या दिशेने टाक, मी दहा पावलं तुझ्या दिशेने टाकेन. पण आपलं पाऊल उचललं पाहिजे. करोनी सायास, कष्ट पडतात त्यांना आपल्यासारख्याला घडवायला. जसं एखादं खूप मळीन भांडं असेल तर ते स्वच्छ करायचं असेल तर विम वापरा किंवा अन्य कुठलंही वापरा, आणि ते कशा पद्धतीने वापरायचं. तसं संपूर्ण हे जर आपलं जीवन असेल आणि ते परिपूर्णरित्या सद्गुरूंना त्यांच्यासारखं करायचं असेल, करोनी सायास शिकव, कष्ट पडतात त्यांना. प्रत्येकाला घडवताना गुरूंना पडणारे कष्ट जर लक्षात आले ना, तर मुलाला मोठं करताना आईला जेवढे कष्ट पडतात त्याच्या शंभरपट कष्ट गुरुला गुरुपुत्रांना घडवताना पडत असतात. कारण त्या गुरुपुत्रांचे म्हणजे आपले, तुम्ही कोणी नाही, निदान मी माझी समजूत करते, काही गुण अवगुण आड येतात, काही मूळचे काही अंश असतात, प्रारब्ध असतात, काही संस्कार असतात, हे सगळे जाऊन त्याला आपल्याला पाहिजे असा घडवून भावपूर्ण. म्हणून गुरुकडे गेल्यानंतर पहिली ओळखायची कोण आहे की एखादी व्यक्ती सद्गुरूंकडे गेली किंवा स्वामींच्या संप्रदायामध्ये स्वरूपानंद स्वामींच्या तिथे किंवा स्वामीजींच्याकडे सुद्धा मी पाहिलं, आता तुम्ही त्यांच्याकडे पाहत असाल, जो जाईल त्याला कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, अंतकरण भरून येतं.
अश्रू येतात डोळ्यात आपोआप आणि त्यात परिवर्तन होतं. काय होतंय नाही, खोटे आणायचे नाही, सहज आले पाहिजे, त्यांच्या स्मरणाने आले पाहिजे. अंतकरण भरून यावं, अष्टसात्विक भाव जागे व्हावे, अंगावर रोमांच उभं राहावे. आता गुरुपौर्णिमा का झाली का, गेले होते, खूप गर्दी होती, मध्ये घुसले आणि मग हात खाली मध्ये घुसून पाया पडले आणि माघारी आले, झाली गुरुपौर्णिमा. नाही, ह्या ज्या गुरुपौर्णिमेचं आपण बाह्य स्वरूप बनवलंय ना, खूप बघून आज पन्नास वर्षाच्या कालावधीनंतर मी माझं चिन्ह आपल्या पुढे प्रकट करते की जर करायचं असेल तर करोनी सायास शिकविते, ते काय शिकवतात ते आपण ऐकून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे वर्तन केलं पाहिजे, त्याप्रमाणे वागलं पाहिजे. काय करतात सद्गुरू? तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते तैसे मज येती सांभाळीत. गाई आपल्या वासरावर जितकं प्रेम करते ना, ती कुठेही असली तरी तिचं लक्ष तिच्या वासराकडे असतं. आता हे सुद्धा कळायला पाहिजे, ते तुकोबारायांना कळलं होतं, नाही तर आपल्याला ती भावना कळायला सुद्धा एक विचाराची आणि बुद्धीची आत्म्याची सुद्धा उंची लागते. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, वासरू जितकं गाईच्या चित्तामध्ये असतं ना तैसे मज येती सांभाळीत. कधीतरी नुसतं शांत बसा आणि इतकं चुकलं तरी सद्गुरूंकडे गेल्यावर किती प्रसन्न असून आलास, वर्षाने का होईना पण आलास ना, हे बरं झालं तुला आठवण झाली, निदान गुरुपौर्णिमेला तरी आलास. बोलतील ते, म्हणणार नाहीत काय. खरं हर क्षण हर श्वास बाई मी विकत घेतला श्याम, किती किंमत दिली, जन्मभरीच्या श्वासावरी मोजिले हरिना. तसा आपला प्रत्येक सुटलेला श्वास आणि घेणारा श्वास त्याला सोहम साधना म्हणतात. स अहम स अहम, हर क्षणाला आपल्याला त्यांचं चिंतन असलं तर तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ते तैसे मज येती सांभाळीत. त्यातला शब्द फार मोठा गोड आहे, सांभाळणं. पंढरपूरला खाजगीवाल्यांचा एक मठ आहे आणि तिथे चक्रावळी एकादशीला चालतात जातात आहे. तो सगळा झाला ना, चक्रावळीचा कार्यक्रम झाला की त्या सगळ्या चक्रावळीचे प्रमुख कीर्तनकार महाराज असतात, ते उभा राहतात आणि ते सांगतात आपण आता पांडुरंगाला प्रार्थना करू की जिथे आपण ही सेवा केली ना, देवा यांचा सांभाळ करा. हे त्यांनी म्हणायचं आणि पाठीमागं तिघांनी तीन वेळा आपण पण म्हणायचं. सगळ्यांना म्हणायला लावतात. आपल्याला सांभाळले फक्त कळावं, आणि जर सांभाळले हे कळलं नाही ना तर तू मला सांभाळ असं तरी म्हणावं, मला कळत नाही. स्वभावतः मी स्खलनशील असेल, चुकत असेल, प्रकृती असेल, संस्कार असतील, पूर्व प्रारब्ध असेल, जन्म जन्म काय मिळवलं असेल ते असेल, त्यातून या मार्गावर चालणं शूरस्य धारा निशिता दुर्गम ततस्तत कवयो वदंती. वस्ताऱ्याच्या धारेवरनं चालणं सोपं, इतकं परमार्थाच्या वाटेने गुरुचं शिष्य बनून चालणं अवघड आहे. ते मला जमत नसेल ना, पण तुम्ही मला सांभाळून घ्या. माझ्याकडनं चुकत असेल पण ही पूर्ण शरणागती. सुवर्णमणी सोनिया एक कल्लोळू पानिया तैसा मज धनंजया शरण येतो. तो असा शरण आहे मला. सुवर्ण मणी सोन्या, सोन्याचा मणी सोन्याला सोडून राहू शकत नाही, पाण्याची लाट पाण्याला सोडून राहू शकत नाही. तसा आपला कुठलाही क्षण सद्गुरूंच्या स्मरणाविना न गेला तर ते आपल्याला सांभाळतात. तैसे मज येते सांग, ते तत्पर आहे. त्यांच्याकडनं काही, त्यांच्या बाजूने खूप तयारी आहे. तयारी आपल्या बाजूने करायची, आपल्याला करायचंय. विद्यार्थ्यांनी करायची असते, गुरुजींनी करायचे नाही. गुरुजी तयारच असतात, ते शिकवायला बसले. पण आपण पाटी तरी घेऊन गेलं पाहिजे, वही तरी घेऊन गेलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृहपाठ करून गेलं पाहिजे. आपल्या वह्या कोऱ्या, आपण बसतच नाही, ध्यानच करत नाही, वाचतच नाही, चिंतन करत नाही, जाता येता नामस्मरण घडत नाही, काही साधा परोपकार घडत नाही, संसारातलं काय द्यावं असं सुद्धा नाही, ममत्व सुद्धा सुटत नाही. एक सुई हरवली ना तरी माझी सुई हरवली, माझी सुई किती साधी गोष्ट आहे, पण ती जर सुटत नसेल तर सगळं सोडून त्यांना समर्पित करून जे जसं असेल तसं जे मिळालं तेवढं घेऊन त्यांच्यापर्यंत जाणं आणि हर क्षणांना त्यांची आठवण करणं. प्रतिक्षणम वर्धमानम असं एक भक्तीचं सुख असतं. ते जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सद्गुरूंचे सत्शिष्य समजून, सद्गुरू असती जागवित, सत्शिष्या ते जागवित, सत्शिष्याला जाग करतात. म्हणून गुरु बनणं सोपं आहे, पण शिष्य बनणं फार अवघड आहे. शिष्य बनण्याच्या करता आपला सगळा अहम त्यांना देण्यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस असतो. बोधचंद्राच्या काळा विखुरल्या एक वेळा, कृपा पुनिव लीळा करी जयाची. ती पौर्णिमा आपल्या सगळ्यांच्या जीवनात उदित व्हावी, सदैव ती पौर्णिमा असावी. त्या चांदण्याच्या प्रकाशात आपण नेहून न्हावून निघावं आणि ते आपल्या चेहऱ्यावर दिसलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची ती गोष्ट आहे. नाही तर मी रोते क्यों मेरी सुरताची वैशी. आपण फोटो काढायला गेलो ना तरी पण फोटोग्राफर सांगतो, आता याने लावलाय ना तो रेकॉर्ड करायला, ते व्हिडिओ करायला, तरी त्याला असं वाटतं सरळ त्यांनी थोडं हसावं, चेहरा पाडू नये असा, किंवा गंभीर करून बोलू नये, निदान हसरं असावं. हसणं विसरून गेलोय आपण, सगळं हसणं आनंदात, एक आतून आनंदाच्या काय सांगू बाई झाले काहीच्या बाई, माहित नाही आनंदाचे डोई, आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदाचे, मला कळतच नाही. मीरा जशी नाचत होती स्वतःचा भान विसरून, चैतन्य स्वामी जसे नाचत होते स्वतःचं भान विसरून, कधीतरी स्वामीजी सुद्धा दुकान बंद केल्यानंतर पायामध्ये चाळ बांधून नाचत असायचे. म्हणून तुम्ही लगेच उद्या नाचू नका बरं का, कृपा करून, म्हणजे मी मोठ्यांचं सांगते हे. पण आपण जिथे कुठे असू त्यात जे नाचणं आपल्याला जमतं ना ते आपण तशा पद्धतीने केलं तर स्वतःला विसरून संपूर्ण नृत्य तेव्हा उदित होतं की जेव्हा आपला अहम जातो, त्या अंतकरणातून उदित होत असतं. तिथपर्यंत जाण्याचा प्रवास हा एक फार मोठा प्रवास आहे. पण या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने अनुग्रह तर घेतला, वाचन करतो, चिंतन करतो, आपल्या जीवनातही सहज ते वागवण्याचा प्रयत्न करतो. पण परत कुठंतरी एकदा थोडंसं थांबून सिंहावलोकन करावं. सिंह थोडा चालत पळत गेला की थांबतो आणि पाठीमागे बघतो. तसं आपण जरा मागच्या संपूर्ण वर्षांकडे बघावं, आपल्या जीवनाकडे बघावं. मी तुम्हाला सांगते याचा अर्थ मी ते करण्याचा आता प्रयत्न करते. स्वामीजींच्याकडे येऊन चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले. अशा आनंदात मस्तीत गेले की कसं होतो, कुठे होतो, काय करत होतो, काय सांगू बाई, झाले काही चक्र. स्वामीजींच्या जवळ अशा अनेक अनुभव आम्ही घेतले होते. त्या अनुभवातून, संतांच्या जवळ गेलेल्या अनुभवातून त्या जीवनाचं सहज आपण सगळ्यांनी बऱ्याच इथं ज्युनियर सुद्धा वर्ग आहे, सिनियर सुद्धा वर्ग आहे, पण सत्तरीत आल्यानंतर थोडं एकदा बसून अनुग्रह घेतल्यापासून या दिवसाचं, आणि लहान असाल तर अनुग्रह घेतल्यापासून आत्तापर्यंतच्या दिवसामध्ये आपल्याला यातलं गुरूंकडनं काय घेता आलं, तर ते तुकोबारायांनी सांगितले, तुका म्हणे वत्स धीरवेचे चित्ती तैसे मज येते सांभाळीत. काळजी करू नका, ते सांभाळणार आहे. लाख वेळ तुम्ही चुकला ना, गिरने में भी तेरी कोई हार नहीं, गिरने में भी तेरी कोई हार नहीं, तू आदमी है अवतार नहीं. काही हरकत नाही चुकला पडला तरी, पण ते सांभाळणार आहे. लहान मूल जसं चालताना पडतं नाही, त्याला उचलते आणि चालायला शिकवते, तशी गुरु आपल्याला सांभाळत येत असतात. तुकोबाराय म्हणून म्हणतात, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. काय त्यांना देणार? मी माझं सर्वस्व त्यांना समर्पित करतो आणि त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद, त्यांचा प्रसाद घेण्याचा प्रयत्न करतो. याचं चिंतन करणं म्हणजे गुरुपौर्णिमा. मला जशी गुरुपौर्णिमा समजली पंचेचाळीस वर्षाच्या कालावधीत मला सांभाळण्यासाठी स्वामीजींनी लताताईंना ठेवलं होतं. तैसे मज येते सांभाळीत. काय इथे यायचं लताताईंच्याकडे, तो कालावधी मला आठवतो. माझ्या साधनेतला काळ जो असेल तो विद्यापीठामध्ये असताना कसं खाऊ घातलं, कसं सांभाळलं, बाह्य सगळं जीवन सद्गुरू कृपा करतात, तसे व्यक्तिमत्व ठेवतात. किंबहुना तुम्हाला आज मी सांगते, बऱ्याचदा बोलले असेल, मला स्वामीजी म्हणाले ते तुम्ही या सोमवारी मी अनुग्रह देतो, तोपर्यंत मला अनुग्रह म्हणजे काही माहिती होतं. म्हणजे मी ज्ञानेश्वरी वाचत होते, माझं ओवी पाठ होते, कैसे अनुग्रहाचे करणे, भारताचे पाहणे न पाहणे, तया सकट नारायणे व्यापून घेतले, ओवी पाठ होती. पण अनुग्रह म्हणजे नेमका काय माहित नव्हता. मी हॉस्टेलला परत आल्यावर लता त्यांना विचारलं की ते अनुग्रह देतो म्हणले, काय करू? त्या म्हटल्या रजा काढा, काही करा, पण तुमच्या तिथून तुम्ही या आणि एकदा अनुग्रह घ्या. मला त्यांनी एक अभंग विचारला त्यावेळी, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे. मग नाही सुटत ना हा अभंग, मग तो सोडवायचा असेल तर स्वामीजींचा अनुग्रह घ्या म्हणजे कळेल. मग मी स्वामीजींच्या श्रीचरणी गेले, सांभाळलं सद्गुरूंनी. तिथे सांभाळलं तर सांभाळलं, परत तुमच्यासारखे सर्व साधक पुण्यामध्ये दिले. आता तुमचे डोळे, तुमचे चेहरे, तुमचे भाव, तुमच्या अंतकरणाची भाषा तुम्ही कुठं आहात हे मला माहित नाही, पण मी कुठे हे मला सांगणार आहे आणि कुठं जायचं हे सांगणार आहे. त्याकरता इथं आपल्या सगळ्या रूपात नटलेले सद्गुरू, तुमच्या रूपात नटलेले सद्गुरू, खूप दिवसांनी तुमची भेट होते. गुरुपौर्णिमा टू गुरुपौर्णिमा अखंड तुमचं स्मरण मला असतं. तुमच्या आशीर्वादाने माझी पण साधना मी करत असते. लताताई त्या म्हणाल्या मैत्रिणी मैत्रीण आहेत, त्या आईसारख्या आहेत मला. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा तो अनुभव येत असेल. सांभाळणार आहे, लहान बाळाला जसं आई सांभाळते तशा आहेत. आणि हेच सद्गुरूचं मायबापांचं स्वरूप असतं. त्या अनेक रूपात राहतात आणि सांभाळत असतात. असे तुमच्यासारखे सर्व मायबाप मला लाभले. त्या सगळ्याचा आनंद आजच्या गुरुपौर्णिमेच्या पूजेच्या निमित्ताने व्यक्त करते. जेव्हा जेव्हा मी सुषमाताईंच्याकडे गेले तेव्हा तेव्हा त्यांची शांत, करारी आणि अत्यंत विरक्त जीवन अवस्था पाहिली. एवढ्या मोठ्या डॉक्टर म्हणजे मी ऐकलं होतं त्यांचं कशी मी कशी मी ऐकताना मी लहान होते त्या काळामध्ये. एवढ्या प्रतितयश डॉक्टर फॉरेनला जाऊन आलेल्या त्या काळामध्ये फॉरेन रिटर्न म्हणजे तेवढं मोठं किंमत असायची. पण मी त्यांना जेव्हा पाहिलं ते एक साधं पांढऱ्या वस्त्रामध्ये, कुठलेही अलंकार नाही, पण चेहरा एवढा प्रसन्न होता की कुठला आनंद त्यांनी घेतला होता कोणाला माहीत. तो संपूर्ण चेहरा होतो का म्हणजे आम्ही खातो आनंदाचे लाडू आणि घ्या रे चरपडू नका तुम्ही, तुम्ही रडत राहू नका, हे तुम्ही पण घ्या द्या असे म्हणण्याची त्यांची अवस्था मी जेव्हा पाहिली तर मी खूप अंतर्मुख झाले. स्वामीजींच्याकडे येणारे काही अनुभव त्यांच्या सानिध्यात त्यांच्याशी बोलून सोडवले. असे आपल्या बरोबर असणारे काही सच्चिष्य असतील आपल्या सद्गुरूंचे, त्यांच्याबरोबर आपल्या परमार्थातला आनंदाचा अनुभवाचा भाग आदान प्रदान करत जगायचं असतं. म्हणून गुरुपौर्णिमेला आपण बोलवल्यावर लताताईंनाही मला भेटायचं होतं, तुम्हाला सगळ्यांचं दर्शन घ्यायचं होतं. माहीत नाही शरीर प्रकृतीने प्रकृती किती साथ देईल, पुढची गुरुपौर्णिमा येऊ की नाही येऊ, पण आजची गुरुपौर्णिमा तुमच्या सर्व सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये मोठ्या आनंदाने साजरी करताना याचा आनंद आहे, तोच आनंद घेऊन मी जाणार आहे बारामतीला. पण सांगणार आहे की आज पुण्यातलं केंद्र ना सगळा महाराष्ट्र तिथे होता. औरंगाबाद आलं होतं, नागपूर आलं होतं, नाशिक आलं होतं, सोलापूर आलं होतं, कधी नाही ती राजकीय बारामती पण गेली होती. सगळ्यांना आनंद मिळाला. आणि तो मी बारामतीकरांना सांगणार की तिथले साधक कसे, तुमच्या डोळ्याकडे पाहून, ललिताताईंच्या निस्वार्थ सेवेकडे पाहून, शैलाताईंच्या लिखाणाकडे पाहून, ज्यांच्या नाती एवढ्या गोड गोड त्यांचं कौतुक करावं, कारण त्यांचं करायच्या ऐवजी आजींचं करायला पाहिजे होतं की अशी ना नातवंड तयार झाली, ती तर हुशारच आहे, पण त्यांना तसं घडवण्यामध्ये संस्कार ज्यांच्याकडनं मिळाले अशा तुमच्या सगळ्यांचं पुनश्च एकदा एक अंतकरणपूर्वक मनपूर्वक एक दर्शन घेते, तुमच्या आशीर्वादाची अपेक्षा करते आणि माझ्या वाणीला मी सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून पूर्णविराम देते.